नमस्कार, मी जयवर्धन राहुल गवळी, महाराष्ट्र राज्य, जिल्हा सोलापूर याचा रहिवासी असून भारतीय इतिहास प्रबोधिनीतर्फे आयोजित पुण्यश्लोक देवी अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत सहभागी होताना मला विशेष आनंद होत आहे. आज मी पुण्यश्लोक देवी अहिल्याबाई एक आदर्श या विषयावर बोलणार आहे. जेव्हा जेव्हा या समाजामध्ये अन्याय, अत्याचार, अधर्म वाढतो तेव्हा त्याला संपवणारी एक शक्ती या जगात जन्म घेते आणि तेच घडले. एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई यांच्या पोटी धनगर कुटुंबात एक कन्या जन्माला आली. या कन्येच्या तेजाने साक्षात सूर्यही लाजला. या कन्येचं नाव अहिल्या असे ठेवण्यात आले. शिंदेची लेक होती बहुगुणी, शिक्षणाची ओढ होती तिला लहानपणी. गरज ओळखूनी सुखावले सर्वजनी, अशी झाली दूरदृष्टी एक मर्दानी, अशी झाली दूरदृष्टी एक मर्दानी. अहिल्यादेवी होळकर जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ही तीच महिला जिने सत्याचं मंत्र वापरून विकासाचे तंत्र या हिंदुस्थानाच्या मातीत राबवले. ही तीच अहिल्या जिने चूल आणि मूल समाजव्यवस्थेला जुगारून देऊन एका हातात शस्त्र आणि दुसऱ्या हातात शास्त्र घेऊन तब्बल एकोणतीस वर्ष राजकारभार केला. राण्या असंख्य झाल्या या जगात पण पुण्यश्लोकी कुणी नाही. राण्या असंख्य झाल्या या जगात पण पुण्यश्लोकी कुणी नाही. गर्व आहे जिचा या मराठी हृदयाला, अशी एकच महाराणी अहिल्यादेवी होळकर सारखी कोण नाही, अहिल्यादेवी होळकर सारखी कोण नाही. अहिल्यादेवींना लहानपणापासूनच तलवार चालवणे, भाला फेकणे, युद्ध लढणे यासारख्या अनेक गोष्टींचे शिक्षण आणि प्रशिक्षण दिले जात होते. हीच होती त्यांच्या व्यक्तिमत्व विकासाची खरी सुरुवात. अठराव्या शतकातील भारतात स्त्रियांना घराच्या चार भिंती पलीकडे जाण्याची मुभा नव्हती. त्या काळात अहिल्याबाईने स्त्रियांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी पुढाकार केला. त्या काळात अहिल्याबाई देवीने सुरू केलेले माहेश्वरी साडी उद्योग केवळ एक व्यवसाय नव्हता, तर तो एक सामाजिक क्रांतीचा भाग होता. त्यांनी स्थानिक महिलांना हातमाग प्रशिक्षण दिले आणि घर बसल्या उत्पन्न मिळवण्याची संधी निर्माण करून दिली. या उद्योगाने हजारो महिलांना केवळ रोजगार दिला नाही, तर स्वाभिमान, ओळख, आत्मसन्मानही त्यांनी दिला. रणरागिणी तू पुण्यश्लोकी, जपलास वारसा शिवरायांचा. रणांगणी उतरुनी दाखवली शत्रूस ताकद तुझ्या निश्चयाचा. न्यायदानाची पुरस्कर्ती तू, राग तुला अन्यायाचा. अहिल्या देवी तू अभिमान आम्हा तुझ्या शौर्याचा, अभिमान आम्हा तुझ्या शौर्याचा. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याप्रमाणे राजकारभार केला, अगदी तसाच राजकारभार एक महिला असूनही त्यांनी केला. विधवांसाठी दत्तक पुत्र घेण्याचा अधिकार त्यांनी दिला. सतीप्रथा बंदीचा कायदा त्यांनी निर्माण केला. अशा अनेक चांगल्या गोष्टींची अंमलबजावणी त्यांनी राजकारभार करत असताना केली. सतराशे चोपन्न साली अहिल्याबाईंनी मालवा प्रदेशाचे शासकीचे सूत्र आपल्या हातात घेतले. त्यावेळी त्यांचे पती खंडेराव होळकर यांचे निधन झाल्यानंतर राज्याची जबाबदारी आली होती. त्यांनी आपल्या राज्यात एक आदर्श राजव्यवस्था निर्माण केली, ज्यामध्ये त्यांनी न्याय, समानता, लोककल्याण यांना त्यांनी प्राधान्य दिले.
लाख होऊन गेलं राजलोक, पण झालं नाही कुणी पुण्यश्लोक. होती ती राजराणी, झाली ती राजयोगिनी. नाव जिचं होतं अहिल्याबाई, होती ती साऱ्या जगाची आई, होती ती साऱ्या जगाची आई. अहिल्याबाई होळकर या केवळ एक शासिका नव्हत्या, तर त्या एक धर्मनिष्ठ आणि समाजसेविका देखील होत्या. त्यांनी आपल्या राज्यातील जनतेच्या गरजांकडे लक्ष दिले. अहिल्याबाईंनी स्त्रियांच्या हक्कासाठी लढा दिला, स्त्रियांच्या शिक्षणाला प्रोत्साहन दिले, स्त्रिया समाजात सुरक्षित आणि सन्मानाने जगू शकतील यासाठी त्यांनी प्रयत्न केले. अहिल्याबाईंनी स्त्रियांचे सक्षमीकरण केले. त्यामुळे आधुनिक काळातही अहिल्याबाईंचे आदर्श घेऊन महिलांनी सामाजिक व वैयक्तिक पातळीवर अधिक अधिक सक्षमतेने कार्य केले पाहिजे. हातामध्ये घेऊन ये पिंड, काढली तिने शत्रूंची धिंड. हातामध्ये घेऊन ये पिंड, काढली तिने शत्रूंची धिंड. इजेसारखी चालवली तिने तलवार, प्रजेसाठी लढली ती फार. इजेसारखी चालवली तिने तलवार, प्रजेसाठी लढली ती फार. न्याराच होता तिचा थाट, बांधल्या तिनं हजारो घाट, बांधल्या तिनं हजारो घाट. अहिल्याबाईंनी धार्मिक स्थळांचा विकास केला, अनेक मंदिरे, धर्मशाळा बांधल्या, हिंदू धर्मात समतोल राखला. अहिल्याबाईंनी कोणत्याही जाती, धर्म, वर्ग याचा भेद न करता सर्वांसाठी कार्य केले. तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव रोजी या महान राणीने देहत्याग केला. पुण्यश्लोक, लोकमाता, राजमाता अशा अनेक सन्मानार्थ उपाधी त्यांना प्राप्त झाल्या. अहिल्याबाई यांच्या जीवनात आणि कार्यात एक अद्वितीय धैर्य, आदर्श नेतृत्व आणि निस्वार्थ समाजसेवा दिसून येते. त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण त्यांच्या आदर्शाचा अंगीकार करून समाजाचे आणि देशाचे कल्याणाचे संकल्प केले पाहिजे. त्यांच्या स्मृतीला श्रद्धांजली वाहत असताना आपण त्यांच्या जीवनातून प्रेरणा घेतली पाहिजे. एक अतिशय दानशूर, कर्तृत्ववान राजकर्ती म्हणून ओळखले जाणारे अहिल्याबाई यांचे नाव मराठ्यांच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरले गेले आहे. त्यागालाही लाज वाटावी इतका महान त्याग तुझा, त्यागालाही लाज वाटावी इतका महान त्याग तुझा. तुझ्या त्यागाने जागा झाला आम्हा लेकरांचा अभिमान, तुझ्या त्यागाने जागा झाला आम्हा लेकरांचा अभिमान. धन्यवाद.